कल्याणमधील आयडियल कॉलेजमध्ये घडलेली एक घटना सध्या प्रचंड चर्चेत आहे. फार्मसी विभागातील काही विद्यार्थ्यांनी जाणून बुजून रिकाम्या वर्गात नमाज अदा केली आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकताच वातावरण तापलं. शैक्षणिक संस्थांमधील शिस्त, नियम आणि धर्मनिरपेक्षतेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभं करणारी ही घटना आहे. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की काही जिहादी मानसिकता असलेले विद्यार्थी वर्गात उभे राहून नमाज पठण करत आहेत आणि हे सगळं कॉलेजच्या ठरलेल्या नियमांच्या सरळ विरोधात आहे. शाळा कॉलेजचे उद्दिष्ट शिक्षण आहे, धर्म प्रदर्शन नाही. तरीही विद्यार्थ्यांनी नियमाचा भंग करून हे कृत्य केल्याची माहिती समोर येते आहे. घटना समोर येताच विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे कार्यकर्ते कॉलेजमध्ये दाखल झाले. त्यांची ठाम मागणी आहे, कॉलेजमध्ये कोणत्याही धार्मिक कार्यक्रमाला जागा नाही. येथे कायदा आणि शिस्त सर्वप्रथम आहे. पोलिसांनीही तातडीने कॉलेजमध्ये धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. हिल लाईन पोलिसांनी परिसराची पाहणी करून कॉलेज प्रशासनाकडून संपूर्ण माहिती मागितली. कॉलेज प्रशासनाने स्पष्ट केले की काही विद्यार्थी जाणून बुजून वर्गात नमाज वाचत होते. हे कृत्य नियमांच्या थेट विरोधात आहे आणि अशा धार्मिक कार्यक्रमांना कॉलेज परिसरात कोणतीही परवानगी नाही. यानंतर संबंधित विद्यार्थ्यांना बोलावून चौकशी करण्यात आली. त्यांनी नमाज वाचल्याची कबुली दिली. वाद निर्माण करण्याचा हेतू नसल्याचे सांगितले. तरीही नियम म्हणजे नियम. अध्ययन संस्थेचा तत्वनियमन, शिस्त प्रथम, धर्म प्रदर्शन नंतर. कॉलेजचे ट्रस्टी विजय उपाध्याय यांनीही कठोर भूमिका घेत सांगितले, आयडियल कॉलेज हे शैक्षणिक संस्थान आहे. अशा प्रकारच्या धार्मिक कृत्यांना येथे कोणतीही जागा नाही. यात गुंतलेल्या विद्यार्थ्यांवर योग्य ती कारवाई केली जाईल आणि भविष्यात पुन्हा अशी वेळ येऊ दिली जाणार नाही. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात घेतली असली तरी या घटनेने एक मोठा प्रश्न अधोरेखित केलाय. शैक्षणिक संस्थांना का धार्मिक मंच बनवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि नियमांची उघड अवहेलना करणाऱ्या विद्यार्थ्यांवर कठोर कारवाई आवश्यक नाही का?